बरेचदा आमच्या क्लिनिकमध्ये जेव्हा फर्टिलिटी इश्यू घेऊन लोक येतात तेव्हा एक प्रश्न हमखास विचारला जातो की मॅडम, फर्टिलिटी वाढवण्यासाठी फिश खाल्ली पाहिजे ना? तर हो, याचं उत्तर निश्चितच हो असं आहे, परंतु फक्त फिश खाल्ल्याने फर्टिलिटी वाढेल असंही नाही आहे. फिशमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, ते ओमेगा-3 फॅटी ॲसिड जे आहे ते फर्टिलिटी वाढवण्यासाठी कारणीभूत आहे. मग ओमेगा-3 फॅटी ॲसिड असलेले पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे एक अतिशय उत्तम प्रकारचं फॅट आहे जे आपल्या शरीरामध्ये अतिशय आवश्यक असतं, परंतु आपल्या शरीरामध्ये हे तयार होत नाही. त्यामुळे आपल्याला हे बाहेरून एकतर सप्लिमेंटच्या स्वरूपात किंवा आपल्या अन्नामधून फूडमध्ये त्याचा समावेश करावा लागतो, जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल. तर हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड जे आहे ते आपल्या शरीरामध्ये सेल फंक्शन चांगलं करायसाठी त्याचा फायदा होतो. त्यामुळे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्समुळे आपली ऊसाईट क्वालिटी आणि स्पर्म क्वालिटी चांगली व्हायला मदत होते. आपल्या शरीरामध्ये इन्फ्लामेशन जे आहे ते कमी होतं, कारण ओमेगा-3 हे अँटीऑक्सिडंट आहे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे काही फ्री रॅडिकल्स तयार होतात किंवा जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतो तो कमी करण्याचं काम ओमेगा-3 करतो. कारण हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आपल्याला नेहमी स्पर्म्सवर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट फार लवकर दिसतो. या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आल्याने स्पर्म क्वालिटी खराब होत असते, तर ती स्पर्म क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी ओमेगा-3चा खूप चांगला फायदा होतो. तर असं हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड जे आहे ते आपल्याला बऱ्याच गोष्टींमधून मिळत असतं. त्यामध्ये महत्त्वाचं आहे फिश. तर फिशमध्ये फॅटी फिशमधून आपल्याला ते मिळत असतं. त्याच्यानंतर नट्समध्ये वॉलनटमधून मिळतं, चिया सीड, फ्लॅक्स सीड आणि ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स ह्यातूनही आपल्याला ओमेगा-3 मिळत असतं. तर ह्या पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करा किंवा तुमच्या डॉक्टरांना विचारून तुम्ही सप्लिमेंटच्या स्वरूपात सुद्धा ओमेगा-3 घेऊ शकता. रिसर्चमधून असं लक्षात आलेलं आहे की जे लोक ओमेगा-3चा सपोर्ट घेतात त्यांच्यामध्ये निश्चितच कन्सेप्शनचे चान्सेस वाढतात, कारण ओमेगा-3मुळे स्पर्म क्वालिटी इम्प्रूव्ह होते आणि फर्टिलायझेशनचे चान्सेस सुद्धा वाढतात आणि तयार झालेला एम्ब्रियो गर्भाशयामध्ये इम्प्लांट होण्याचे चान्सेस सुद्धा ओमेगा-3ने वाढतात, कारण ओमेगा-3मुळे आपल्या शरीरामध्ये ब्लड सप्लाय सुद्धा सुधारतो. तर असे ओमेगा-3चे अनेक फायदे आहेत, तर ह्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की करा, तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल.